श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 36वा. श्रींची वैशिष्ट्ये. श्रींनी मला पूर्ण पुरणाची पोळी दिली होती. श्रींनी पूर्ण गोडी मला देऊ केली होती. तुझ्यात पूर्ण गोडवा निर्माण व्हावा म्हणून, पूर्ण प्रेम निर्माण व्हावे म्हणून. परंतु मी पुरणपोळी खाऊ शकलो नाही. अजूनही पूर्ण गोडी व पूर्ण प्रेम निर्माण झाले नाही, पूर्ण ज्ञान मिळाले नाही, सर्व अर्धे अर्धे. परंतु समाधानाची गोष्ट ही की श्रींनी सुरुवात तर करून दिली. सुरू न करण्यापेक्षा सुरुवात तर झाली. श्री पात्रतानुसारच देणार. श्रीला माहीत आहे की ह्या जीवाची पात्रता काय आहे, किती गोड हा पचवू शकतो, किती गोड पदार्थ हा पचवू शकतो, किती गोड पदार्थ याला द्यायला हवे. त्यानुसारच श्री गोडी देत आहेत. हा संसारी जीव, याचे जे संस्कार आहे ते आध्यात्मिक शाळेशी पूर्ण भिन्न आहे. त्यामुळे ते सुद्धा त्यानुसारच शिकवित आहे, सांगत आहे, पदार्थ खाऊ घालीत आहे. कुठेही अपचन न होता, कुठेही गोंधळ न होता, कुठल्याही समस्या निर्माण न होता, कारण त्यांना आनंदातून आनंद निर्माण करायचा आहे. आध्यात्मिक आनंद, आत्मिक आनंद, परमेश्वराचा आनंद द्यावयाचा आहे. तेही अशा जीवाला की ज्याने पूजा केली नाही, ज्याने नामस्मरण बरोबर केले नाही, तपश्चर्या हा शब्द ज्याच्या कोशात नाही, त्याग त्याला माहीत नाही, सेवा माहीत नाही, धड कोणाचा आदर सत्कार करता येत नाही, सत्य काय याचा गंध नाही. पण जबाबदारी श्रींनी घेतली आहे आणि ते आपले कर्तव्य करीत आहे. ह्या अज्ञानी जीवासाठी केवळ प्रेमापोटी, स्वार्थी प्रेम व निस्वार्थी प्रेम. प्रेम हे प्रेमच असते, परंतु प्रेमाचे सुद्धा आपण दोन भाग केले. स्वार्थासाठी म्हणजे स्वतःच्या हितासाठी व निस्वार्थ म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता, कुठलाही स्वार्थ न ठेवता केवळ प्रेमापायी सर्वस्वाचा त्याग करणे, म्हणजे ज्यात देवाण घेवाण नसते, ज्यात औपचारिकता नसते, जे नैसर्गिकपणे व्यक्त होत असते, जाणवत असते, कळत न कळत होत असते, असे शुद्ध प्रेम जे की सद्गुरूच करू शकते आपल्या भक्तासाठी. असे सद्गुरू प्राप्त होणे यासाठी भाग्यच लागते. श्रींची कृपा, श्रींची इच्छा असणे हे महत्त्वाचे आहे. श्रींची इच्छा कार्य कसे करते हे कार्य झाल्यानंतर आपल्याला समजते. कधी कधी तर कार्य झाल्यानंतरही लक्षात येत नाही. आणि हे सर्वात मोठे श्रींचे वैशिष्ट्य आहे. होऊ न देशी त्याची जाणीव तू कवना. श्री समोर असतात पण दिसत नाही. श्री कार्य करून घेतात पण जाणवू देत नाही. श्री जाणीव करून देतात पण ओळख देत नाही. श्री ओळख देतात पण जाणीव देत नाही. श्री भाव स्वीकारतात पण भावात येऊ देत नाही. श्री भावात आणतात पण जाणीव होऊ देत नाही.
श्री ज्ञान देतात, परंतु ज्ञानाचा अहंकार निर्माण होऊ देत नाही. श्री लाड पुरवतात, परंतु कर्तव्य विसरू देत नाही. श्री प्रेम देतात, परंतु फाजील लाड चालू देत नाही. श्री आठवण करतात, परंतु जाणवू देत नाही. श्री संदेश स्वीकारतात, परंतु उत्तर देत नाही. श्री उत्तर देतात तेव्हा प्रश्न राहत नाही. श्री समस्या सोडवतात. श्री भौतिक सुख देतात. श्री आजारपण घालवतात. श्री सर्व काही करतात ते केवळ भक्ती मार्गाला लावण्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी, मूळ स्वरूपाची आठवण करून देण्यासाठी, आत्माच्या विकासासाठी, तुम्हाला चैतन्यमय रूप येण्यासाठी. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात भोवते.